जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समशेरपूर गटातून तरुण, शिक्षित आणि कार्यक्षम व्यक्तिमत्व म्हणून गणेश खोकले यांनी निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली आहे. गणेश खोकले हे स्थानिक रहिवासी असून आपल्या मतदारसंघातील सर्व परिस्थिती, गरजा आणि समस्या याची त्यांना सखोल जाण आहे. उच्च शिक्षित उमेदवार म्हणून त्यांनी BA अर्थशास्त्र, DLED आणि LLB अशी शैक्षणिक पात्रता प्राप्त केली आहे. केवळ 27 वर्षाच्या वयात सामाजिक व प्रशासकीय क्षेत्रात उल्लेखनीय अनुभव त्यांनी मिळवला आहे. आमदार साहेबांचे कार्यालयीन सहाय्यक म्हणून कामकाज करताना त्यांनी शासन व प्रशासनातील कामकाज जवळून अनुभवले असून लोकहिताच्या विषयावर परिणामकारक कार्य करण्याची क्षमता त्यांनी सिद्ध केली आहे. लेखक, शिक्षक, वकील आणि समाजसेवक अशा विविध भूमिकांमधून गणेश खोकले यांनी सामाजिक परिवर्तनासाठी झटणारा तरुण नेता म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे. त्यांनी आदिवासी समाजाच्या विकासासाठी फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले आहेत. आढळा व माळुंगी परिसरातील जनतेतून नवीन, प्रामाणिक आणि संघर्षशील चेहऱ्याची मागणी होत असताना गणेश खोकले हे राजकारणातील स्वच्छ, निष्ठावान आणि तरुण चेहरा म्हणून उदयास येत आहेत. त्यांचे जातीय आणि धार्मिक संघटनांशी समन्वयाचे सलोख्याचे संबंध असून आगामी काळात ते समशेरपूर गटातील विकासासाठी पुढील अनेक वर्षे झोकून देणार असल्याची भावना स्थानिक नागरिकांमधून व्यक्त होत आहे. गणेश खोकले यांची उमेदवारी अंतिम झाल्यास समशेरपूर गटात स्थानिक विकासाला नवी दिशा मिळेल आणि युवा शक्तीच्या माध्यमातून ग्रामीण प्रगतीचा नवा अध्याय सुरू होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. समशेरपूर जिल्हा परिषद गट हा याआधी OBCसाठी राखीव होता, परंतु यावर्षी हा गट अनुसूचित जमातीसाठी राखीव झाल्याने या ठिकाणची निवडणूक चांगलीच रंगतदार होणार आहे.